नमस्कार. खोपोलीतील सर्व नागरिकांना आणि संवाद मराठीच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. <clears throat> मित्रांनो, सध्या दिवाळीचा हंगाम सुरू आहे. सर्वत्र दिवाळीचे फटाके वाजताना आपल्याला दिसत आहेत. दिवाळीचा सण हा आपल्यासाठी एक आनंदाचा गोड गोड असा एक सण असतो आणि गोडवा घेऊन येणारा एक सण म्हणून दिवाळी सणाकडे पाहिलं जातं. दिवाळी सणामध्ये निवडणुकीची धामधूम सुरू असल्याचं हे चित्र आहे. <clears throat> महाराष्ट्रातील नगरपालिकांच्या निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे आणि खोपोलीतही निवडणुकीचं वातावरण आपल्याला दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पाहायला मिळत आहे. खोपोली नगरपालिका ही तशी मोठी नगरपालिका आहे. साधारण 31 जागांसाठी म्हणजे नगरसेवकांच्या 31 जागांसाठी पालिकेची निवडणूक होती आणि जनतेतून थेट नगराध्यक्ष यावेळी निवडला जाणार आहे. नगराध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारण असल्याने नगराध्यक्षपदाची चुरस वाढल्याचं चित्र आहे. खरं तर गेली अनेक वर्ष या पालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष या पालिकेवरती अनेक वर्ष सत्तेत असल्याचं पाहायला मिळालं आपल्याला, अनेक वर्ष सत्तेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. यावेळीही पुन्हा राष्ट्रवादी सत्तेत येते का किंवा चित्र वेगळं असतंय हे पाहण्यासाठी आपल्याला निवडणुकीपर्यंतची वाट पाहावी लागणार आहे. मात्र निवडणुकीचं वातावरण असल्यानं जे काही इच्छुक उमेदवार आहेत ते मतदारांपर्यंत कसं पोचता येईल, बॅनर्स असतील, दिवाळीचा सण असल्यामुळे मिठाई असेल, उटणं असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत कसं जाता येईल याचा प्रयत्न करताना उमेदवार आपल्याला दिसत आहेत. शहरभर दिवाळीच्या शुभेच्छा देणारे बॅनर्स लागलेले आपल्याला पाहायला मिळतात. मग नगराध्यक्षपदाचे जे कोणी उमेदवार आहेत ते असतील, नगरसेवक पदासाठी इच्छुक असणारे उमेदवार असतील, वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत, सगळ्यांनी बॅनरबाजी केल्याचं चित्र पाहायला मिळतं. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न या निमित्ताने करताना इच्छुक जे कोणी उमेदवार आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर मी जसं मगाशी म्हणालो की या मतदारसंघावरती राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलं आहे. म्हणजे ही जी नगरपालिका आहे त्या नगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलं आहे. अनेक वर्ष त्यांचा नगराध्यक्ष आपण पाहिला आहे. त्यामुळे यावेळेस सुद्धा सत्ता आपल्या हातात राहावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जोरदार प्रयत्न होताना दिसत आहेत. <clears throat> वर्षभरापूर्वी विधानसभेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीत विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना साधारण 5,000-5,500 मतांची आघाडी खोपोली शहराने दिली होती आणि खोपोलींनी तारलं म्हणूनच महेंद्र थोरवे पुन्हा आमदार झाले. खोपोली जर का दगा दिला असतं तर कदाचित चित्र वेगळं पाहायला मिळालं असतं, परंतु खोपोलीने तारल्यानं महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा विधानसभेचं प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं करताना दिसत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा शिंदे गटाच्या ज्या काय इच्छा आहेत, आकांक्षा आहेत त्या वाढल्या आहेत की त्यांना वाटते की आपला नगराध्यक्ष होईल, आपल्याला विधानसभेला चांगलं मतदान झालं आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेही जोरदार तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे जातीनं या निवडणुकीत लक्ष घालताना दिसत आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचं सुद्धा या खोपोली शहराकडे बारीक लक्ष आहे. कर्जतमध्ये जो एक कार्यक्रम झाला होता त्यांच्या सत्काराचा खासदार सुनील तटकरे यांच्या, त्यावेळेस बोलताना सुद्धा त्यांनी खोपोली, कर्जत आणि माथेरान या तीनही नगरपालिका पक्षाला हव्या आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. आणि पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष असलेले प्रफुल्ल पटेल यांनी तर सुधाकर घारे यांना सर्व अधिकार दिले होते. त्यांना ज्या पक्षावर जायचे त्या पक्षावर ते जाऊ शकतात, त्यांना ज्या पक्षावर युती करायची ते करू शकतात, स्वतंत्र लढायचं असेल तर ते स्वतंत्र लढू शकतात. अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश, अशा प्रकारचे स्पष्ट आदेशच प्रफुल्ल पटेल यांनी दिले होते. आणि प्रफुल्ल पटेल हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष, त्यामुळं त्यांच्या शब्दाला एक वजन, एक किंमत आहे. त्यामुळे सुधाकर घारे खोपोली नगरपालिका आपल्या हातात कशा पद्धतीने येईल त्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. शिंदे गटात असलेले डॉक्टर सुनील पाटील जे माजी नगराध्यक्ष आहेत त्यांच्यासारखा एक मोठा नेता पक्षात घेऊन त्यांनी आपले इरादे स्पष्ट केलेत. त्याचबरोबर सुधाकर घारे यांनी भाजपला सुद्धा धक्का दिला. भाजपचे शहराध्यक्ष राहुल जाधव असतील, भाजपच्या उत्तर रायगडच्या महिला अध्यक्षा अश्विनी पाटील असतील, अश्विनी पाटील या नगरसेविका सुद्धा राहिल्या आहेत, माजी नगरसेविका अनिता शहा असतील, अशा अनेक लोकांना पक्षात घेऊन खोपोली नगरपालिका जिंकण्यासाठी सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तयारी केल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून थेट नगराध्यक्षपद पदरात पडावं, उमेदवारी मिळावी यासाठी डॉक्टर सुनील पाटील स्वतः इच्छुक आहेत. ते माजी नगराध्यक्ष होते, अनेकदा ते नगरसेवक राहिलेत, उपनगराध्यक्ष राहिलेत, विविध खात्यांमध्ये त्यांनी काम केले, विविध खात्यांच्या सभापती पदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली, विविध ठिकाणी ते काम करत होते, आजही करतात. दुसरं जे नाव आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते आहे माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर. दत्तात्रय मसूरकर हे ज्येष्ठ नेते आहेत. अगदी राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे, राजकारणातला एक मोठा नेता अशी मसूरकरांची ओळख आहे आणि ते स्वतः सुद्धा या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. पक्षाने आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी मसूरकरांकडून लावून धरली जाते. तिसरं राष्ट्रवादीकडून इच्छुकांमध्ये जे नाव आहे ते अश्विनी पाटलांचं आहे. अश्विनी पाटील या भाजपमधून त्यांनी नुकताच राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. खरं तर त्या मूळच्या राष्ट्रवादीच्याच होत्या, परंतु काही वर्ष त्यांनी भाजपमध्ये काम केल्यानंतर पुन्हा एकदा स्वगृही परतण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनाही थेट नगराध्यक्षपद लढायचं आहे. कारण पालिकेचे नगराध्यक्ष ते सर्वसाधारण असल्यामुळं महिला किंवा पुरुष कोणीही निवडणूक लढू शकतो. त्यामुळे त्यासुद्धा तयारी करतायत, त्यासुद्धा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत असं त्यांनी स्वतःसुद्धा जाहीर केले. चौथं नाव आहे मंगेश दळवी. मंगेश दळवी हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते होते, अनेकदा नगरसेवक ते राहिले, त्यांच्या पत्नी नगरसेवक होत्या. एक स्वच्छ आणि चांगला चेहऱ्याचा उमेदवार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी सुद्धा पक्षाकडे मागणी केल्याचं कळते. निलेश आवटी एक तरुण युवा चेहरा, युवा कार्यकर्ता, पक्षासाठी काम करणारे एक युवा तरुण कार्यकर्ता अशी निलेश आवटी यांची ओळख आहे. त्यांच्या भगिनी नगरसेवक होत्या, उपनगराध्यक्ष होत्या विनीता आवटी कांबळे. त्यामुळं आपल्याला उमेदवारी मिळावी अशा प्रकारची मागणी निलेश आवटी यांनी केली आहे. भाजपकडं राष्ट्रवादीकडं अशा प्रकारे उमेदवारांची गर्दी असताना, मोठी रस्सीखेच असताना शिवसेना शिंदे गटाकडे सुद्धा उमेदवारांची रस्सीखेच पाहायला मिळते. खरं तर विद्यमान आमदारांनी माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे यांना प्रोजेक्ट केलं आहे. त्यांना जवळजवळ उमेदवार निश्चित असल्यासारखं चित्र आहे. असं असलं तरी माजी उपनगराध्यक्ष असलेले राजू गायकवाड इच्छुक आहेत. त्यांनी सुद्धा पक्षाकडे तशा प्रकारची मागणी केली आहे, आपल्यालाच उमेदवारी मिळावी, आपण पडत्या काळात पक्षासोबत होतो, अडचणीत आपण पक्षासोबत राहिलोय, अशी त्यांची भूमिका होती आणि त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी, त्यांना पक्षाने उमेदवारी द्यावी अशी त्यांची मागणी आणि त्या पद्धतीने ते प्रयत्न करताना दिसत आहेत. वरिष्ठ नेत्यांशी संपर्क करून आपल्या पदरात कशी उमेदवारी पडेल यासाठी राजू गायकवाड यांचे प्रयत्न सुरू आहेत. राजू गायकवाड एकीकडे उमेदवारी मागत असताना कुलदीपक शेंडे यांना तसा शिवसेनेच्या शिंदे गटातून फारसा विरोध होताना दिसत नाहीये. डॉक्टर शेखर जांभळे यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी आपच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देऊन शिंदे गटात प्रवेश केला होता आणि त्यावेळेस विद्यमान आमदारांनी त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी देऊ असा शब्द दिला होता, अशी चर्चा शहरात ऐकायला मिळते. आपल्याला उमेदवारी मिळणार नसल्याचं पाहून खोपोली संघर्ष समितीच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय शेखर जांभळे यांनी घेतलाय असं बोललं जाते. <clears throat> त्यामुळे खरं तर म्हणजे दोन हे मोठे पक्ष आहेत शहरात, दोन्ही पक्षामध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तिसरा जो महत्त्वाचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाने मागची जी निवडणूक आहे, 7 वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती नगरपालिकेची, ती निवडणूक लढवली होती आणि त्यांचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावरती होता. अगदी 600-700 मतांनी त्यांचा निसटता पराभव नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत झाला होता. मागच्या 7 वर्षात पक्षाची ताकद वाढली, त्यामुळं भाजपने सुद्धा या थेट नगराध्यक्षपदावर दावा केलाय. नुकतेच भाजपमध्ये गेलेले खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे <clears throat> हे नगराध्यक्षपदासाठी आग्रही आहेत. त्यांचे चिरंजीव विक्रम साबळे यांना उमेदवारी मिळावी किंवा भाजपच्या अन्य कोणत्याही कार्यकर्त्याला, नेत्याला उमेदवारी मिळावी, परंतु कमळ चिन्ह असलेलाच नगराध्यक्ष खोपोलीत व्हावा अशी त्यांची मागणी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की राज्यात आणि देशात भाजप सत्तेत आहे, म्हणजे प्रमुख पक्ष भाजप आहे. त्यामुळे जर खोपोली शहराचा विकास करायचा असेल, निधी जर का शहरात मोठ्या प्रमाणात आणायचा असेल तर भाजपचं जर का नगराध्यक्ष झाला तर निधीची कमतरता भासणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा भाजपची जी काय टीम काम करते राज्यात आणि देशात, त्यांच्या माध्यमातून शहराचा विकास करण्यासाठी मोठा निधी शहरात येऊ शकतो अशी धारणा, अशी भावना यशवंत साबळे यांची आहे. त्यामुळे भाजपचा नगराध्यक्ष व्हावा, मग तो आपला मुलगा असला तरी चालेल, आपल्या मुलाला उमेदवारी दिली नाही तरी चालेल, परंतु कमळ चिन्ह असलेला कुणीही उमेदवार पक्षाने इथं द्यावा आणि ही निवडणूक आपण भाजपने लढवावी अशा पद्धतीची मागणी त्यांची आहे. <clears throat> खोपोलीत भाजपच्या नंतर उद्धव ठाकरे गटाची चांगली ताकद आहे. विधानसभेच्या निवडणुकीत नितीन सावंत यांना साधारण एक 8,000 मतदान झालं होतं, त्यामुळे उद्धव ठाकरे गटाची ताकद खोपोलीत आहे हे नाकारून चालणार नाही. त्यांची चांगली ताकद आहे. त्यांच्या खालोखाल शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, थोडीशी मनसेची ताकद आहे, RPI आहे, आठवले गट, वंचित बहुजन आघाडी, असे वेगवेगळे आप आहे, असे वेगवेगळे राजकीय पक्ष खोपोली शहरात काम करताना आपल्याला दिसतात. हे पक्ष काय करतात नेमकी, यांची भूमिका काय आहे नेमकी, हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. खरं तर ठाकरे गट, शेका पक्ष, त्यानंतर शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, हे जे काही पक्ष आहेत हे एकत्र येऊन एक उमेदवार देतील अशी शक्यता आहे. तशा प्रकारच्या चर्चा आहेत आणि तशा प्रकारची चाचपणी खोपोली शहरात केली जाते. त्यामुळे जर भाजप स्वतंत्रपणे, शिंदे गट स्वतंत्रपणे, राष्ट्रवादी स्वतंत्रपणे लढले तर या तीन पक्षांच्या समोर महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असू शकतो आणि तीन पक्षांची जर मतं विभागली गेली तर महाविकास आघाडीने जर एक उमेदवार दिला तर त्याचा त्याला फायदा निश्चितपणे होऊ शकतो असंही बोललं जाते. डॉक्टर जे शेखर जांभळे आहेत, ज्यांना विद्यमान आमदारांनी शब्द दिला होता असं बोललं जाते, त्यांना उमेदवारी मिळत नसल्यामुळे म्हणजे आता जवळजवळ कुलदीपक शेंडे हे नाव फायनल होण्याची शक्यता असल्याने ते बाहेर पडतील आणि खोपोली संघर्ष समितीच्या माध्यमातून ते निवडणुकीला सामोरे जातील असे बोललं जाते. एकंदरीत जर आपण शहराचा आढावा घेतला तर 31 जागांवरती नगरसेवक द्यायचे आहेत, उमेदवार द्यायचे आहेत आणि कुठल्याही पक्षाकडे 31 जागांवर उमेदवार देता येतील एवढी ताकद शहरात निश्चितपणे नाही आहे. अनेक ठिकाणी तडजोडी करावी लागतील, युती आघाड्या कराव्या लागतील. जे एकत्र राज्यात देशात पक्ष दिसतात ते एकमेकांच्या विरोधात जातील आणि जे विरोधात आहेत ते कदाचित एकमेकांच्या म्हणजे सोबत येतील असं चित्र सध्या तरी खोपोलीत आहे. आगामी काळात नेमकं काय होतंय हे पाहायला लागणार आहे आपल्याला. खोपोली नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. थेट नगराध्यक्ष म्हणून जनरल आरक्षण आहे. जनरल आरक्षणातून थेट नगराध्यक्ष पदावरती कोणीतरी जाणार आहेच. पक्ष कुठला असेल हे मतदार ठरवतील इथले, परंतु नगराध्यक्ष खोपोलीकरांना 7 वर्षानंतर मिळणार आहे. नगराध्यक्ष पदाबरोबर 31 नगरसेवक सुद्धा निवडून जाणार आहेत. त्यामुळे निवडणूक कधी लागते, निवडणुकांच्या तारखा कधी जाहीर होतात, आचारसंहिता कधी जाहीर होते याकडे संपूर्ण खोपोलीकरांचं लक्ष लागलंय आणि आपल्या हक्काचा नगरसेवक, आपल्या हक्काचा नगराध्यक्ष पालिकेत पाठवण्यासाठी खोपोलीकर दिवाळीचा सण असताना सुद्धा सज्ज झालेत, वाट पाहतायत निवडणूक कधी लागते याची. धन्यवाद.